नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 17 April 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची नवमी आहे. नक्षत्र आश्लेषा आहे. योग शूल आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो कौलव आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो तैतिल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 10:50 ते 12:26 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:02 ते 12:50 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:26 ते 2:02 आणि यमगंड काळ सकाळी 7:39 ते 9:15 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजचा जो दिवस आहे तो राम नवमीचा आहे. Marathi jyotish katta परिवारातर्फे आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा. आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कर्क राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र बुध शुक्राबरोबर त्रिकोण योग करणार आहे. गुरु हर्षलबरोबर केंद्र योग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या बुध शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा गुरु हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. घरातल्या व्यक्तींबरोबर कुठे बाहेर फिरल्या जाण्याचा योग संभवतो. काही चांगले लाभसुद्धा संभवतात. मात्र ज्या महिला वर्ग असेल त्यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टींनी वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील किंवा जे वरिष्ठ असतील, तुमच्यापेक्षा वयोवृद्ध व्यक्ती असेल त्यांच्यावर सुद्धा थोड्याफार प्रमाणात मतभेद तयार होऊ शकतील. त्याकडे थोडं लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या बुध शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातल्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं, कमिटमेंट, प्रॉमिसेस अशा प्रकारचे काय अनुभव आजच्या दिवशी जास्त प्रमाणात येऊ शकतील. मित्रपरिवारावर भेटीगाठी होणं, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाणं, चांगले उत्तम लाभ होणं अशा प्रकारचे अनुभव आजच्या दिवशी येऊ शकतील. मात्र छोटे मोठे स्ट्रेस जाणवतील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दशमातल्या गुरु बुध शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही उत्तम लाभ मिळतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ मिळतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले सुद्धा काही महत्त्वपूर्ण लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. तुमचे मित्रपरिवार असेल त्यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टींवर मतभेदाचे प्रसंग निर्माण होतील, मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या भाग्यस्थानात कर्क राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या बुध शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र योग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. तुमचं कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील. घरातल्या व्यक्तींबरोबर कुठे बाहेर फिरला जाण्याचा एक संभव होतो. तुमचे मित्रपरिवार असेल त्यांच्यावर भेटीगाठी होतील. काही चांगले उत्तम लाभसुद्धा तुम्हाला मिळू शकतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे सहकर्मी किंवा वरिष्ठ यांच्याबरोबर थोड्याफार प्रमाणात वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंहरास. सिंह राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या बुध शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामंसुद्धा करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु ती अपुरी राहतील. त्याच्यामध्ये अडथळे निर्माण होतात. त्याच्यामुळे फ्रस्ट्रेशन, स्ट्रेस, टेन्शन अशा प्रकारचे काही अनुभव तुम्हाला आजच्या दिवशी येऊ शकतील. थोडंसं स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या बुध शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तुमचे जे मित्रपरिवार असेल त्यांच्यावर भेटीगाठी होतील. त्यांच्याकडून तुम्हाला काही चांगले सल्ले मिळतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. इझी मनीच्या मागे आजच्या दिवशी जाऊ नका. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातला गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. षष्ठातला बुध शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण काही घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. तुमच्या कामाचं ॲप्रिसिएशन होईल. तुम्हाला कौतुकाची थापसुद्धा मिळू शकेल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जातील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या भाग्यस्थाना चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातला बुध शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातला गुरु हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. भाग्याचे साथ तुम्हाला आज अतिशय उत्तम प्रकारे लाभणार आहे. फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध खूप सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुद्धा सुधारतील. अनपेक्षित काही लाभसुद्धा मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. थोड्याफार प्रमाणात आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या बुध शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातल्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या बुध शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातल्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येईल. वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरला जाण्याचा एक सुद्धा संभवतो. काही चांगले तुम्हाला लाभसुद्धा संभवतात. घरातल्या ज्या मोठ्या व्यक्ती असतील, वयोवृद्ध व्यक्ती असतील, त्यांच्याबरोबर थोड्या प्रमाणात वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या बुध शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ संभवतात. महत्त्वपूर्ण गुंतवणूकसुद्धा होऊ शकेल. खर्चावर थोडंसं नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी करू नका. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा बुध शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातल्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा संभवतात. मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. महत्त्वपूर्ण गुंतवणुकीच्या आधी थोडा खोल विचार करणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक 17 April 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.